पद्मसिंह पाटलांचा कधीकाळी महाराष्ट्राच्या राजकारणात दबदबा होता, पण याच पद्मसिंह पाटलांना दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत स्वतःच्याच बालेकिल्ल्यातून पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. तर झालं असं की दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादीने पद्मसिंह पाटलांना धाराशिवमधून उभं केलं, तर पद्मसिंह पाटलांच्या विरोधात शिवसेनेचे रवींद्र गायकवाड हे उभे राहिले. त्या काळी धाराशिव म्हणजे पद्मसिंह पाटील असं समीकरण असलं तरी रवींद्र गायकवाड सुद्धा धाराशिव जिल्ह्यातील उमरगा मतदारसंघातून दोन वेळा आमदार झाले होते. त्यामुळे रवींद्र गायकवाड यांना मानणारा सुद्धा मोठा गट धाराशिवमध्ये होता. त्यामुळे टक्कर जोरात झाली. मतदान झालं आणि निकाल लागला. रवींद्र गायकवाडांनी दोन लाख पस्तीस हजार मतांनी पद्मसिंह पाटलांचा पराभव केला. पाटलांसाठी हा मोठा धक्का होता. पाटलांच्या पराभवामागे अनेक कारणे होती, पण त्यापैकी एक महत्त्वाचं कारण होतं ते म्हणजे मोदी लाट. दोन हजार चौदाला भाजप शिवसेना युती असल्यामुळे गायकवाडांना मोदी लाटेचा फायदा झाला होता.